हाय सगळ्या यूट्यूब फॅमिलीला, सगळ्यांना शुभ सकाळ आणि रामकृष्ण हरी. मी बनवते आज सुक्का बटाटा, पिवळा स्वप्नीला जसा आवडतो तसा छान असा मस्तपैकी. आणि हिरव्या मिरच्याचा खरडा बनवणार आहे थोडासा, एवढा एवढा मस्तपैकी. बटाटे हे मी उकडून घेतले ते छान असे बटाटे उकडून साल काढून घेतलेले. तवा तापाय ठेवला या. चपात्या माझ्या बनवून झाल्या त्या, हे करायचं आहे, मिरची भाजायची आहे आणि त्यानंतर मला हे करायचं आहे, काय करायचं आहे, पिवळा बटाटा मस्तपैकी त्याला जसा आवडतो तसा. तर चॅनेलवर कोण नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईबर करा, नक्की नक्की सबस्क्राईबर करा नवीन कोण बघत असाल चॅनेल तर. आणि छान छान कमेंट करा, सबस्क्राईबर करायला विसरू नका. तर मी काय काय घेतले तुम्हाला दाखवते. तर असं मस्तपैकी हे घेतलेलं आहे मी. कांदा बटाटा बनवायसाठी कांदा कापून घेतला या आणि हे टमॅटो जरा कापून घेतलं आहे, थोडंसं मला आबडधोबड भाजायचं आहे. हे हिरव्या मिरच्याचा खरडा बनवायसाठी छान असा. आणि हे कढीपत्ता मी बटाटा बनवाय घेतला आहे. मिरची कापून घेतली बटाटा बनवायसाठी मस्तपैकी असे छान. आणि हे लसूण मी खरडा बनवायसाठी घेतला आहे. थोडीशी कोथिंबीर ह्याला वापरणार आहे बटाटा बनवायला. तर मी तवा तापायला ठेवला या, असा बटाटा मी उकडून घेतला या, छान असा साल काढून घेतली मस्तपैकी. त्याच्यासाठी जिरं मोहरी बी वापरणार आहे मी. तर व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईबर करायला विसरू नका आणि छान छान कमेंट करा. तुम्ही म्हणताल मगाशीच सांगितलं आहे अजून कसं काय, तर असू द्या आता, सॉरी डबल आलं तोंडात. तर आता मी छानपैकी मिरच्या भाजून घेते आणि हे करते, बघूया. भाजायला घातले ते मी मिरच्या भाजून घेते छान अशा खरडा बनवायसाठी मस्तपैकी. पाणी आलंय पण पाण्याचं काय आता लय अवघड होऊन बसलंय. बघू मिरच्या भाजून घेते आधी. हो का, हे जे बिहा आहे असं ह्याच्यावर सारखं चढतं, इथनं असं खाली पडायचं बिहा वाटतंय, असं खिडकीत उभा राहतंय जाऊन. हे लय छत्रपती आहे. तर छानपैकी अशा मिरच्या भाजलेल्या आहेत त्या खरडा बनवायसाठी.
दादा बशी.
बघूया आता बटाटा आपण बनवायची तयारी करते. छान मिरच्या छान अशा भाजून घेतल्यात मस्तपैकी. तर आता मी हे सुक्का बटाटा बनवून घेते, त्याच्यासाठी हे मी तयारी केलेलीच आहे. आता मी कढईमध्ये असं तेल घालणार आहे छान असं. बघूया. ए स्वप्नील इकडे या.
मी कढईमध्ये तेल घालते जरा बटाटा बनवायसाठी. असं तेल घातलेलं आहे. तर दीदी बाजूला तर तेल छानपैकी तापलेलं आहे मस्त असं. तर आता मी त्याच्यासाठी जिरा मोहरी वापरणार आहे. तेल छान असं भाजलंय. थोडीशी मोहरी, तेल तापलंय, सॉरी सॉरी, थोडीशी मोहरी, थोडंसं जिरं आणि ही कांदा.
आणि दोन कांदा
कांदा भाजतोय छान असा मस्तपैकी कांदा.
बटाटा जास्त कर, बटाटा जास्त कर म्हणलं चांगलं
जास्त कशाचा बाबा, जेवढा आहे तेवढाच खाया.
मला आवडतो.
तुला आवडतोय पण असा कांदा भाजायचा लाल मस्तपैकी. कढीपत्ता का घातला नाही, कढीपत्ता कडक होईल कांदा भाजेपर्यंत. कढीपत्ता नंतर घालते.
या साईडला
तर कांदा भाजून घेते छान असा. मिरची बी भाजली असती तर मिरची कांदा भाजेपर्यंत मिरचीचा खकाना उठला असता, म्हणून मिरची बी नंतर भाजणार आहे कांदा भाजल्यानंतरच. तर मस्त असा कांदा भाजतोय छान असा. तुम्ही बघू शकता किती बारीक कांदा कापलाय छान असा. इकडे दीदी
या साईडला कांदा
कांदा भाजलाय छान असा. तर मी आता कढीपत्ता आणि मिरची भाजून घेणार आहे. ही आहे मिरची बटाटा बनवायसाठी आणि हा आहे कढीपत्ता. थोडंसं तेल घालते जरा.
कांद्याच्या तुला नाही ना द्यायचं. तर थोडीशी हळद घालून छान असा हे मसाला आपला भाजलेला आहे. तुम्ही बघू शकता किती भारी कलर आला आणि किती खूप सुरत आणि खूप छान दिसतंय मस्तपैकी, ठीक आहे नाही. आणि आता मी बटाटा ह्याच्यामध्ये असा घालणार आहे छान असा.
बटाटा. हा.
हो, हे असे कोथिंबीर.
कोण?
काय ग दीदी? तर छान असा मिक्स करते मस्तपैकी. मीठ घालायचं आहे, सॉरी सॉरी सॉरी, मीठ घालायचं असू दे चालू. हा थांब थांब, हे ही दीदी एक मला काय उमजू देत नाही.
हा हा हा.
तर छानपैकी मस्त असा बटाटा झालेला आहे आपला. थोडंसं मीठ घालते मी. थांब, थोडंसं मीठ. हो हो थांब. असा तांबूस कलर येईपर्यंत भाजून घ्यायचा मस्त, म्हणजे खायला बी छान आणि चव मस्त लागते. एक मिनिट, झालाय का नाही छान असा? तर चला सगळ्यांना बाय बाय.